मित्रांनो, या ठिकाणी आम्हाला भेटलेला आहे खेकडा सकाळ सकाळ. आणि आता कृष्ण सगळ्यात जास्त घाबरतोय, पण कृष्ण करणार आहे सगळ्यांवरती प्रँक खेकड्याचा आहे ना. हा, तुला भीती वाटते का? खरं सांग. सोडते अंगावर. <laughs> कसं भेते. चल ए रडू नको, आहे नाही सोडत.
नाही तर चेडी सोडून लय कालवा केला.
तर चला, निलेश दादा तिकडे आहेत आणि त्यांची मुलं पण तिकडे आहेत, त्यांना आपण भीती दाखवू, बघू भेटतात का नाही. लका हात हात मोडला तरी पळतोय लका. ते बघा तिकडे व्यायाम करतात सगळेजण. <laughs> आणि बघू आता काय करायचं कृष्णा,
खेकडा सोडायचा तुमच्या
कुठं सोडायचा? भेटेल का? खेकडा धरलाय का? चल. काय झाला का नाही व्यायाम? हाव रे बडी, लगा लगा लगा. <laughs> पोरं भांडे कोंडे खेळायला लागले की. दीदी तू बा घाबरते का? आका घाबरते का? ए आका आका घाब घाबरत नाही ना तो? बिंडकुळीला घाबरते का?
नाही, मी नाही.
हा, इकडे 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 सगळी इकडे. चला चला, बिंडकुळी आणली मी.
कुठे?
या आणली, या आणली, एक धरून आणली एक माग. चला चला या लवकर, कोण घाबरत नाही. आ तू ये तर.
दाखवा ना. हे खेकडा आहे बाबा, नका.
<laughs> काय या?
नाही, नका बाबा.
हा
खेकडा आहे.
कसं पळतंय?
बाबा खेकडा कसला खेकडा आणला तुम्ही.
आ तो तो अरे हे उतानच झालेला का?
जरा बोटची
छी बाबा, छी छी छी.
सरळ कर, लागला पळायला. शी, तुम्ही म्हणलं ना घाबरत नाही.
नाही, आम्ही भीतो नाही.
हा आता म्हणला की घाबरत नाही.
नाही, आम्ही घाबरत.
दस दस.
आम्ही नाही घाबरत.
असं दर
ये, ये, ये.
कृष्णाच्या हातात दे, कृष्णाच्या कृष्णाच्या हातात दे.
नाही नाही.
हा ए, अरे थांबा, अरे थांबा, केला का पळू नका. जरा की खेकडा काय करतोय तवा? नाही काय करत. हा हा हा
एक ह्याची कोण भाजी बनवत आहे?
थांब थांब, हिला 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 दर दर. अरे इकडे के.
ती ती गरज गाठेल.
ए, बापू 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 थांब बापू.
बापू हा बापू किशा सोडू.
ए बापू दातान चावून खातो खेकडा.
छे बाबा,
चल इकडे ये.
हो, हो, खाली सोडतो त्याला कुठं का जायला हो.
हा, खेकडा दोन चार शिव्या घालीत असेल आपल्याला. अरे ते उतानच पडते.
मग काय
आरती ही झालेला का
एनर्जी संपली दर दर.
येणारी संपली, त्याला काय करू नका, जाऊ द्या.
बाबा आणला तुम्ही तिला.
आम्हाला गावला.
बाळ मामाला आम्ही त्या दिवशी चाललो, लय मोठा धरला होता. एवढा खेकडा होता.
होय.
लय मोठा होता मग. रस्त्यावर झालं.
अरे ते पडतच आहे,
आम्ही नाही भेट.
जाऊ दे. ऐ ऐ ऐ कृष्णा, ह्याला उचल आणि दे सोडून तिकडं.
नाही नाही.
लांगी केवढी असेल त्याची इच्छा करा.
सागर, दर्याला दे तिकडं सोडून.
हा.
यायचा कोणाच्या तरी पायाखाली बाबा.
नाही, चाललंय बरोबर.
जाऊ दे,
बस बस.
जाऊ दे ना कृष्णा, का सोडायचा तुझ्या प्लास्टर मध्ये?
चाललंय हळूहळू मग.
हम्म, गेला.